नमस्कार, मी शिवानी. पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत.
पुण्यातील कल्याणीनगर परिसरात एका अल्पवयीन मुलाने आलिशान पॉर्शे कारने दोन तरुणांना उडवले होते. यामध्ये त्या दोघांचा जागीच मृत्यू झाला होता. या घटनेमुळे पुणे पोलिसांवर संताप व्यक्त करण्यात येत होता. हा प्रकार ताजा असतानाच आता आणखी एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. पुणे पोलीस आयुक्तालयाच्या आवारात दारूच्या रिकाम्या बाटल्या सापडल्या आहेत. याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. बुधवारी एकोणतीस मेला या बाटल्या सापडल्या. त्यामुळे पोलीस ऑन ड्युटी ड्रिंक करून काम करतात की काय, असा प्रश्न पुणेकरांना पडला आहे. पुणे पोलीस आयुक्तालयाच्या आवारात दारूच्या बाटल्या सापडल्याने एकच खळबळ उडाली आहे. आयुक्तालयात येणाऱ्या प्रत्येकाची चेकिंग आणि रजिस्टरमध्ये नोंद केली जाते. एवढी सुरक्षा असताना आयुक्तालयात दारूच्या बाटल्या आल्या कशा आणि कोणी आणल्या, तसेच या ओल्या पार्टीत कुठल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्याचा हात तर नाही ना, असा सवाल उपस्थित होत आहे. या गंभीर प्रकारावर पोलीस आयुक्त अमितेश कुमार काय कारवाई करतात याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. मात्र या प्रकारामुळे पुणे पोलिसांना पुन्हा एकदा संतापाला सामोरं जावं लागत आहे.
पाहत रहा पुणे प्राईम न्यूज. धन्यवाद.